Amravati Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काँग्रेसनं त्यांचा उमेदवार निश्चित केलाय. मात्र महायुतीला उमेदवाराचा तिढा अजून कायम बघायला मिळतोय. नवनीत राणा भाजपकडून लढणार की नाही याचा अजून निर्णयच झालेला नाही. शिवसेना त्यांचा दावा सोडण्याकरता तयार नसतानाच बच्चू कडूंनीही उमेदवार देण्याची घोषणा केली आहे. परिणामी महायुतीत चाललंय तरी काय?
काँग्रेसनं बळवंत वानखेडेंना उमेदवारी दिल्यानं महाविकास आघाडीनं एक प्रकारे प्रचारात आघाडी घेतली आहे. दर्यापूरचे काँग्रेस आमदार बळवंत वानखडे यांच्या रूपानं महाविकास आघाडीनं तगडा उमेदवार मैदानात उतरवलाय. तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर नवनीत राणा यांनी दोन हजार एकोणीस मध्ये विजय मिळवला होता. मागील पाच वर्षात नवनीत राणांनी त्यांचा गड मजबूत केला. मात्र नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र हायकोर्टानं रद्द केलंय आणि सुप्रीम कोर्टात देखील त्यांना दिलासा मिळणार नाहीये. त्यामुळे नवनीत राणांसोबत आपला सामना नसल्याचा दावा वानखडेंनी केलाय.
त्यांना जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जे टीका करण्यातच त्यांचे खऱ्या अर्थानं पाच वर्षे निघून गेले. मग कुठल्याही माध्यमातून कुठलीही एखादी कुठली घटना असेल तर त्याच्यावर त्यांनी बोललंच पाहिजे, असा फक्त एक त्यांचा एकमेव धंदा चालू होता.
अमरावतीचे शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी मागील पाच टर्मपासून ही जागा शिवसेनेकडे आहे याकडे लक्ष वेधलं. परिणामी या जागेवरील दावा कायम असल्याचं आनंदराव अडसूळ यांनी निक्षून सांगितलं. तर महायुतीमध्ये अमरावतीची जागा भाजपच लढणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
अमरावतीची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. नवनीत राणा पूर्ण पाच वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत. त्यांनी पाचही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे. पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते, त्यामुळे त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू शकतो.
कुठल्याही क्षणाला सुप्रीम कोर्टाची ऑर्डर येईल, ते हरणार आहे आणि राजकारणातून बाद होणार आहे हे माहिती असताना कशाचे जीवावर आमचे माननीय देवेंद्र फडणवीस हे स्टेटमेंट करतात हे मला काही कळलेलं नाही. आम्ही निश्चित त्यांना एक महत्त्व देतो, रिस्पेक्ट करतो.
भाजपा आणि शिवसेनेमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असतानाच महायुतीतील घटक पक्ष असलेल्या बच्चू कडू यांनी देखील वेगळी चूल मांडण्याची तयारी केली आहे.
चांगल्या उमेदवाराच्या शोधात आम्ही आहोत. चांगला उमेदवार भेटला किंवा एखादा कुठल्याही पार्टीचा उमेदवार असेल तर त्याला कशा पद्धतीनं चांगला उमेदवार असेल जो शेतकरी आणि शेतमजुरांच्या बाबतीत या सगळ्या बाबतीत पुढाकार घेईल अशा उमेदवाराला वेळ पडली तर आम्ही पाठिंबा देऊ.
आमदार रवी राणा यांनी अमरावती विमानतळावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यानंतर नवनीत राणांच्या उमेदवारीसाठी मुंबईमध्ये मोर्चे बांधणी सुरू केली.
आणि त्यांनी संकेतसुद्धा दिले आहे की नवनीत राणा या पूर्ण पाच वर्ष भाजपसोबत राहिल्या, ताकदीनं भाजपची बाजू मांडली, भाजपच्या विचाराला पुढे नेण्याचं काम केलं. जर खासदार नवनीत राणांनी इतक्या ताकदीनं भाजपचा साथ दिला, त्यावर फडणवीस साहेब बोलले की भाजपची सीट राहील आणि भाजपचाच उमेदवार उभा राहील.
अमरावतीच्या एका जागेसाठी महायुतीतले तीन पक्ष इच्छुक आहेत. शिवसेना, भाजप आणि बच्चू कडू या तिघांपैकी नेमकं कोण अमरावती मतदारसंघातून लढणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.